नारळ पत्रकार चला ना पुढे. तुमचा आला नाही कुणालाच.
आपल्याला जायचं रोज.
हो, शाळेवर जायचं. यायला ना मग.
इधर देखो.
नाही. समोर पहा. नाही नाही नाही.
इकडे बघा मॅडम.
भाई, इकडे समोर बघा.
भैया, इकडे बघा.
बाबा, चला चला, नारळ फोडायला या, या बाबा. रेस्ट हाऊसला जाऊन बसलो. फायनल झाल्याशिवाय नाही.
तुम्ही काय राग कमी आणला का आम्हाला?
तिथून तुमच्या जवळून उठलो की
बाबाच्या रूपात आलो पुन्हा.
उठायचंच नाही.
सध्या.
इकडे बघा. सर, इकडे बघा.
जनसेवा हीच ईश्वर सेवा.
ग्रुप फोटो ले सर्व. थांबा थांबा भैया.
थोडं मागून घ्या ना.
हा हा.
फोटो चांगला.
आओ, ठहरो, तुम ठहरो सब. आओ भैया, अरे आओ.
फिलहाल आ रहा क्या?
हो हो.
कोण आ रहा? बस.
आणि आज या ठिकाणी हा रस्ता होणं आवश्यक होतं आणि या रस्त्याचं काम इतकं आवश्यक होतं की तो चालणं फिरणं मुश्किल झालं होतं, परंतु ह्यासाठी बजेट उपलब्ध नव्हतं, तरीसुद्धा अप्रोच रोडमधून हा रस्ता करावा असं सगळ्या मते आम्ही ठरविलं. आणि विशेषतः या भागामध्ये काम करीत असताना नगराध्यक्षांच्या सक्षम नेतृत्वाखाली आणि आडसकर साहेब असतील किंवा रजनीताई पाटील साहेब असतील, अंकुशराव इंगळे असतील, या भागाचे खासदार असतील, या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही ज्यावेळेस काम करतो तर ती काम करीत असताना या कामाची निकड आम्ही सगळ्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि आमच्या प्रयत्नाला त्यात यश आलं आणि हा रस्त्यासाठी आम्ही त्यासाठी निधी उपलब्ध करू शकलो. आणि या कामासाठी राजकारणाचे जोडे बाजूला ठेवा, परंतु आम्ही सांगितलं की बाबा विकास कामामध्ये कुणाच्याही दाराला जायचं आणि कुणालाही मागायची आमची तयारी आहे, त्याच्यामुळं आमचं तेवढ्या मनमोठेपणानं ती स्वीकारलंही पाहिजे. आणि या कामासाठीच किती आवश्यकता आहे, किती निकड आहे, ही आम्ही नंदकिशोर मुंदडाजी यांच्या निदर्शनास आणून दिलं, ज्येष्ठ नेते, आणि त्यांनी सुद्धा ही गोष्ट त्यांना सुद्धा पटली. त्यांनी सुद्धा या भागाच्या आमदारांनी सुद्धा या कामासाठी आम्हाला ग्रीन सिग्नल दिला आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांनी ग्रीन सिग्नल दिला. या भागातील समस्या आम्ही जाणून घेतली आणि त्या माध्यमातून हा आज रोडचं उद्घाटन होत आहे. म्हणून मी आमच्या सर्व सहकाऱ्यांचं, सर्व वरिष्ठ नेतेगणांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला जी जनतेनं ही सेवा करण्याची संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं कसं होईल एवढंच ध्येय आम्ही डोक्यासमोर ठेवून सध्या कामकाज करीत आहोत. आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं केजचं स्वप्न आणि जनविकास परिवर्तन आघाडीनं केजला केलेलं आश्वासनाचं स्वप्न हे पूर्ततेकडे आपण जात आहोत, याचा आज मनोमनी आम्हाला आनंद होत आहे. कारण हा रस्ता एवढा महत्त्वाचा आहे, कारण शुक्रवारच्या बाजारात हे वरचा पूर्ण भाग ह्या रस्त्यातून मार्गक्रमण करतो, शाळेला जाणारे विद्यार्थी असतील, परंतु एवढा महत्त्वाचा रस्तासुद्धा आम्हाला चालता फिरता येत नव्हता आणि म्हणून ह्या रस्त्याचं महत्त्व काम करणं अत्यंत आवश्यक होतं आणि ते दिवस आज उजाडलेला आहे. हे दिवस आमच्यासाठी आज सोनेरी दिवस असल्यासारखं आज वाटतंय आणि आम्ही ह्या लोकांची समस्या सोडवण्यामध्ये आज आम्ही सक्षम झालो, पूर्ण समस्या सोडवण्याला आम्ही हे झालो, त्यामुळं आम्हाला आज खरं मनस्वी खूप आनंद होत आहे. म्हणून मी याबद्दल मदत करणाऱ्या सर्व वरिष्ठांचं, आमच्या सगळ्या नगरपालिकेचे सगळे सहकारी, मुख्याधिकारी आणि या काम करणारे यश कंस्ट्रक्शनचे मुख्य ठोंबरे साहेब, या सगळ्यांचं मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि सक्षम नेतृत्व अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायत योग्य दिशेने वाटचाल करीत आहेत आणि आम्ही सगळे मिळून केजचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न करीत आहोत. असंच आशीर्वाद, अशीच साथ केजच्या जनतेनं द्यावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय भीम, भारत, जय भारत. अस्सलाम वालेकुम.
आज मॅडम, या रस्त्याचं उद्घाटन आपण करू घातलेलं आहे, तर त्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
निश्चितच मागच्या वेळी गणपती उत्सवाच्या वेळेस आम्ही या ठिकाणी जेव्हा आलो, त्यावेळेस इथल्या लोकांची परेशानी बघून आम्हाला अत्यंत वाईट वाटलं की आम्ही त्यांना न्याय देऊ शकत नाहीत. अजूनही 2 वर्ष पूर्ण होत आलेत, कारण चालता फिरता येत नव्हतं या ठिकाणी अजिबातच. ही बाजारपेठेची दरवळीचं ठिकाण आहे आणि अतिशय या रस्त्याची या ठिकाणी खूपच गरज होती. आणि म्हणून हे सगळं काम बाकीचं करीत असताना जे काय ज्या ठिकाणी आम्हाला अप्रोच रोड घ्यायचे होते त्याच्या ठिकाणी प्रामुख्याने ह्या गरजेचं आहे असं काकाजींच्या लक्षात आलं आणि आमच्याही लक्षात आलं. हे सगळ्यांनी एकमत होऊन लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम, आणि आम्ही आरतीला आल्यानंतरच शब्द दिला होता की पुढच्या वर्षी आम्ही एवढ्या चिखलातून येणारच नाहीत, आणि त्या पद्धतीचा शब्द पाळण्याचा निश्चितच आजची ही सकाळ सुवर्ण सकाळ आहे. जनविकास परिवर्तन आघाडीने जे पाहिलेलं स्वप्न होतं की केजमध्ये गल्ली बोळा रस्ता नाल्यांचा पूर्णपणे विकास तर होईलच, पण आमचे जे 3 मुद्दे होते की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला पाहिजे आणि मुर्शिद बाबा चौकाचं उद्घाटन झालं पाहिजे की अहिल्याराणी होळकर कमान बसली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करून स्वप्नपूर्तीकडे गेलो आहोत. रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आम्ही पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी अतिशय सर्व धर्म समभावाने आणायला मुस्लिम, मराठा, दलित आणि 18 पगड लोक त्या ठिकाणी होते. जवळजवळ 250 ते 400 लोकांच्या उपस्थितीमध्ये तो पुतळा त्या ठिकाणी अनावरण करण्यात आला. हे सगळं काम करीत असताना तुमच्यासारखे जे लोक आहेत, जे छोटा घटक असेल, मोठा घटक, सर्वसामान्य नेत्यापासून तर सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत सगळी यंत्रणा आम्हाला सपोर्ट म्हणून काम करीत असते. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी ह्या इतक्या चांगल्या क्वालिटीचं एवढं स्वप्नपूर्तीकडे जाण्याचं काम करत आहोत. निश्चितच तुमच्या सगळ्यांची आशीर्वाद आमच्यासोबत असल्यामुळे आम्ही त्या प्रगतीला पुढे जात आहोत. आणि हेच आमचं खऱ्या अर्थाने जनविकास परिवर्तन आघाडीचं स्वप्न होतं की प्रत्येक दिलेल्या माणसाच्या हाकेला हो देणं आणि त्यांचं काम करणं, ही संधी आम्हाला तुमच्या माध्यमातून मिळत आहे. तुमचं सगळ्यांचं मी धन्यवाद देते आणि निश्चितच तुमचं आमच्यावरचं प्रेम अशीच आम्हाला ताकद द्यावी आणि आमचा केजचा परिपूर्ण विकास व्हावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. आणि आणखीन एक आव्हान करते की या ठिकाणी जे काही अतिक्रमण असतील, काही झाडं असतील, काही कोणाचा पत्रा पुढे आलेला असतील, तर सगळ्यांनी सहकार्याची भूमिका ठेवून स्वतःहून काढून घ्यावं एवढी अपेक्षा व्यक्त करते. आणि हा रस्ता होत असल्याबद्दल सगळ्या कन्स्ट्रक्शनलाही धन्यवाद मानते. आणि आज या रस्त्याचं कामाचं आपण उद्घाटन करणार आहोत. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांचे खूप खूप आभार.
यस.